नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण गव्हाच्या पिठाची भरपूर लेअर आणि खुसखुशीत अशी मेथीची मठरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी मेथी घेतलेली आहे. मेथी धुवून, पुसून व चिरून घेतलेली आहे. इथे मी एक कढई गरम करायला घेतली आहे व त्यामध्ये एक चमचा तूप टाकलेले आहे. त्यामध्ये आपल्याला आता मेथीची भाजी परतून घ्यायची आहे. मेथीची भाजी घेताना जास्त कडू घ्यायची नाही. जास्त कडू भाजीमुळे मठरी व्यवस्थित येत नाही. मेथीला फक्त 1 मिनिटापर्यंतच परतायचं आहे. आता इथे मी एक बाउलमध्ये 1.5 वाटी गव्हाचे पीठ घेतलेले आहे व अर्धी छोटी वाटी रवा घेतलेला आहे. आता इथे त्यामध्ये लागणारे साहित्य बघूया. मी इथे 1 चमचा मीठ घेतलेला आहे व 1 चमचा ओवा घेतलेला आहे. त्या क्रश करून घ्यायच्या आहे, म्हणजे त्यामध्ये स्वाद फार छान येतो. नंतर त्यामध्ये 1 छोटा चमचा हळद घेतलेला आहे व अर्धा चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. यामध्ये आता मी 2 चमचे साजूक तूप घातलेलं आहे. मेथीचा कडवटपणा कमी करण्यासाठी मी इथं 1 चमचा पिठी साखर घेतलेली आहे. आता यामध्ये मी 2-3 काळी मिरी कुटून घेतलेली आहे. स्वाद फार छान लागतो. आता हे साहित्य सर्व एकत्र करून घेऊया. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला हे. आपल्याला वाटल्यास इथं अजून 1 ते 2 चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. मी 2 चमचे तूप टाकलेले आहे. ते पण चांगले एकजीव करून घ्यायचे. हे बघू शकता, अशी मूठ तयार झाली की आपलं पीठ भिजायसाठी तयार आहे. आपण त्यामध्ये आता परतलेली मेथीची भाजी घालणार आहोत. तिलाही चांगले आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया. आता आपण कणिक मळून घेणार आहोत. त्यासाठी यामध्ये आपण एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी टाकत कणिक मळायची आहे. शक्य असल्यास तेवढंच पाणी घाला, कारण आपल्याला घट्टसर गोळा हवा आहे. बघू शकता, त्यामुळे आपली मठरी ही खुसखुशीत व क्रिस्पी होते. आता याला आपण एका कपड्याने झाकून घेऊया.
आता एका वाटीमध्ये मी 2 चमचे मैदा घेतलेला आहे, तुम्ही कॉर्नफ्लॉवर पण घेऊ शकता व त्यामध्ये साजूक तूप 2 चमचे घालून घेतलेलं आहे. हे मिश्रण चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. वाटल्यास अजून तूप घातलं तरी चालेल. हे बघू शकता, याप्रमाणे ते एकत्र करायचं आहे. आता 10 मिनिटं आपली कणिक मस्त मुरली गेलेली आहे. मी तिचे 3 गोळे करून घेतलेले आहे. आता मी तुम्हाला पोळी कशी लाटायची ते दाखवणार आहे. आधी मी एक कुंडा घेतलेला आहे व त्याला आपण पोळी लाटतो तसंच गोल गोल लाटून घ्यायचं आहे. बघू शकता, हे बघा, अशी पोळी लाटून घ्यायची आहे व आपण तयार केलेला साठा इथं लावायचा आहे. सगळीकडे पसरून घ्यायचा आहे त्याला. नंतर एका बाजूने आपण अर्धवट फोल्ड करून दुसरी बाजूही फोल्ड करायची आहे व त्यावरही साठा लावून घ्यायचा आहे. नंतर उभ्या बाजूने दोन्ही बाजूंकडून फोल्ड करून घ्यायचं आहे. चांगला दाब देऊन परत ती पोळी आपण चौकटी आकारामध्ये लाटणार आहोत. हे बघू शकता, याप्रमाणे आपल्याला ती लाटून घ्यायची आहे. आता परत आपण यावर साठा लावून घेणार आहोत. हे बघा, सगळीकडे मस्त फिरवून घ्यायचं आहे. आता एका बाजूने अर्धवट घडी घालायची आहे, त्यावरही साठा लावून घ्यायचा आहे. नंतर दुसरी बाजूही त्यावर घडी घालायची आहे. आता जास्त दाब न देता नुसतं प्रेस करून आपल्याला ते थोडी मोठी करून घ्यायची आहे. हे बघू शकता, याप्रमाणे. आता चाकूने आपण त्याचे छोटे छोटे काप काटून घेणार आहे. हे बघा, याप्रमाणे बाकीचे गोळेही असेच लाटून घ्यायचे आहे. आता मी इथे एक कढई ठेवलेली आहे. मंद आचेवरच आपण आता तेल गरम करून घेणार आहोत. आता इथं आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे, तर यामध्ये एक एक मठरी आपण टाकून घेणार आहोत. जेवढ्या मावतील तेवढ्याच टाकायच्या आहे व मंद आचेवरच यांना तळून घ्यायचे आहे.
हे बघू शकता, घाई अजिबात करायची नाही, त्यामुळे आपली मठरी खराब होतील. जास्त कडक तेलात जर तळले तर ते वरतून जळतील व आतमध्ये कच्चेच राहतील, म्हणून मंद आचेवरच तळायचे. हे बघा, आता हे तयार आहे. आता आपण यांना काढून घेऊया एका प्लेटमध्ये. हे बघू शकता किती छान लेअर आले आपल्या मठरींना. हे बघा, या पद्धतीने जर तुम्ही कराल तर तुमची मठरी एकदम व्यवस्थित क्रिस्पी आणि छान लागेल. तुम्ही 8 दिवसही हिला खाऊ शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.